पाहत आहात Divya Maharashtra डिजिटल. आपण सध्या आहोत घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील शहागड या गावात. सर, मला सांगा, घनसावंगी विधानसभा मतदारसंघात सध्या चौरंगी लढत पाहायला भेटत आहे. कोण असेल यावेळचा उमेदवार?
राजेश भैया टोपे.
काय सांगाल आपण, सध्या घनसावंगी विधानसभेत कोण होणार आमदार?
हिकमत दादा उढाण.
कोण होणार आमदार?
हा, टोपे साहेब.
टोपे साहेब. सध्या घनसावंगी विधानसभा मतदारसंघात सध्या चौरंगी लढत पाहायला भेटत आहे. कोण होईल आमदार?
आमदार बहुतेक राजेश भाई टोपेच होतील.
कोण होईल आमदार?
बरोबर आहे.
काय बरोबर?
राजेश भाई टोपे. राजेश भाई टोपे.
काय, घनसावंगी विधानसभा कोण होईल आमदार?
राजेश भैया टोपेच होते.
कोण होईल आमदार?
राजेश भैया टोपेच होते.
या घनसावंगी विधानसभा मतदारसंघात सध्या चौरंगी लढत पाहायला भेटत आहे. कोण होईल आमदार?
एक मतदार.
काका, कोण होईल आमदार घनसावंगी विधानसभा मतदारसंघात?
म्हणजे?
आमदार कोण होईल असं वाटतंय?
सांगा ना. होईल भैया साहेब होईल, कोण?
ताई, काय सांगता, कोण होईल आमदार?
होते भैया साहेब, जे शेतकऱ्याला मदत करते ते होते.
आपण या ताईंना विचारू. ताई, कोण होईल आमदार?
राजेश भैया टोपे. राजेश टोपे.
ताई?
राजेश टोपे.
तुम्ही काय सांगा?
राजेश टोपे. भैया साहेब होईल, राजेश टोपे.
घनसावंगी विधानसभा मतदारसंघात कोण होईल आमदार?
भैया साहेब, राजेश भैया टोपे.
विधानसभा मतदारसंघात सध्या प्रमुख चौरंगी लढत पाहायला भेटत आहे. कोण होईल आमदार?
तेच आपले राजेश भैया.
राजेश भैया. आपण इथे काही व्यापारी आहेत, त्यांना विचारूयात. घनसावंगी विधानसभा मतदारसंघात चौरंगी लढत पाहायला भेटत आहे. कोण होईल आमदार?
भैया साहेब.
कोण होईल आमदार घनसावंगी मतदारसंघामध्ये?
भैया साहेब.
कोण होईल आमदार?
भैया साहेब.
भैया, काय सांगशील, कोण होईल आमदार?
भैया साहेब.
कोण होईल घनसावंगी विधानसभा मतदारसंघात?
भैया साहेब टोपे.
आपण काही व्यापारी आहेत, वरती जाऊ. काय सांगाल भैया, कोण होईल आमदार?
एकमत दादा उढाण.
कोण होईल आमदार?
भैया साहेब.
भैया साहेब. आपण सध्या या व्यापारी संकुलामध्ये आहोत, इथे विचारूयात आपण. घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचा, सर, घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये कोण होणार आमदार?
राजेश टोपे.
राजेश टोपे. कोण होईल आमदार?
राजेश टोपे.